मी पालकांशी जेव्हा संवाद साधतो तेव्हा त्यांचं असं म्हणणं असतं की माझा बच्चू खूप मोठ्या कंपनीचा मालक व्हावा. अगदी छान आहे, योग्य पण आहे, व्हायलाही तसंच पाहिजे. पण काय होतं माहिती आहे, एका सर्वोच्च कंपनीच्या मालकाला त्याच्या अंतर्गत येणारे सगळे जे CEO आहेत त्यांना सांभाळावं लागतं, त्याचबरोबर सगळे मॅनेजर्स लेवलची माणसं असतात त्यांना सांभाळावं लागतं, अकाउंट विभागाचे प्रमुख त्यांना सांभाळावं लागतं, सेल्स डिपार्टमेंटचे प्रमुख त्यांना सांभाळावं लागतं, सुपरवायझर्स प्रमुख त्यांना सांभाळावं लागतं आणि सगळ्या कामगारांना पण सांभाळावं लागतं. त्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारीपर्यंत सगळ्यांना सांभाळावं लागतं आणि तर तो सर्वश्रेष्ठ मालक होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की सर, माझी इच्छा आहे की माझ्या मुलांना एवढं मोठं व्हावं, तर त्याची सुरुवात मी कुठून करावी? मग अगदी सोपं आहे. तुमच्या बच्चूला तुमच्या घरातले आजूबाजूचे सगळे नातेसंबंध हळूहळू हळूहळू मोठे करता आले पाहिजेत. आईशी कसं वागायचं आहे, वडिलांशी कसं वागायचं आहे, भावाशी कसं वागायचं आहे, बहिणीशी कसं वागायचं आहे, आजी आजोबांशी कसं वागायचं आहे, या सगळ्या गोष्टी त्याला समजल्या पाहिजेत. जर आपण ही नाती संबंध त्याच्यापासून तोडू लागलो, दूर करायला लागलो, कुणी रागावलं आपल्या बच्चूला आणि लगेच म्हणायला लागलो तुमचा काय अधिकार आहे माझ्या लेकराला रागवण्याचा, तर याचा अर्थ एक एक नातेसंबंध कसे जपायचे, कसे सांभाळायचे, त्याकडून काय शिकायचं हे आपण आपल्या लेकरापर्यंत येऊ देत नाही, ब्लॉक करतोय. आणि जर असं ब्लॉक आपण करत असू तर मग आपलं दुसरं जे स्वप्न आहे ना की आपलं बच्चू खूप मोठ्या कंपनीचा मालक व्हावं, ते कसं शक्य असणार आहे सांगा बरं. आज आपल्या बच्चूला किमान 1000 माणसं तरी ओळखतात का? तो त्यांना ओळखतो का? जरा चेक करा. तुमच्या कुटुंबातले, तुमच्या भावकी संबंधातले 101 लोक असतील. तुम्ही राहत आहात त्या एरियातल्या 101 लोकांची ओळख करून द्या. तुमच्या शाळेतल्या 101 विद्यार्थ्यांची ओळख करून द्या. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं जिथं भाजी मार्केटमध्ये जाता, आणखी जिथं जिथं जाता तिथल्या माणसांची ओळख करून द्या. त्यांची नावं लक्षात नाही राहिली तरी चालेल, पण तो माणूस काय करतो, त्याच्या कामाचं स्वरूप काय आहे एवढं तरी कळू द्या. मला खात्री आहे तुमचं बच्चू एका खूप मोठ्या कंपनीचा जरूर मालक होईल. समर्थ, संपन्न आणि समृद्ध भारत घडवण्यासाठी ते खूप गरजेचं पण आहे. नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे. आपल्या बच्चूला कशा पद्धतीनं सर्वश्रेष्ठ घडवायचं यासाठी काम करणारी शाळा म्हणून Midas touch international preschool ओळखली जाते. हे व्हिडिओज अतिशय छोटे आहेत आणि या 4 मिनिटाच्या व्हिडिओजच्या ऐवजी आम्ही बच्चूसोबत काम करतो ते खूप व्यापक आहे. मला खात्री आहे तुम्हाला आमच्याकडे येऊन भेटायचं आहे पुढच्या वर्षीच्या ॲडमिशनसाठी लवकरात लवकर. नमस्कार.